Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
करते. म्हणून मला लाईट ऑफ लाईट या संस्थेबद्दल अभिमान व आनंद वाटतो की लाईट ऑफ लाईट ही संस्था आम्हाला अभ्यासासाठी खूप खूप मदत करते. Thank you.
Light of life संस्थेने शिक्षणासाठी केले विद्यार्थ्यांना सहकार्य. प्रत्येक मुलाने शालेय शिक्षण घेतले पाहिजे या हेतूने लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट या संस्थेच्या वतीने गेली 18 वर्षे गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना तसेच आठवी ते दहावीच्या एकल पालक विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप केले जात आहे. या संस्थेचे महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, ओरिसा आणि राजस्थान या पाच राज्यांमध्ये काम सुरू असल्याची माहिती संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर विली मॅडम यांनी दिली. संस्थेच्या उपक्रमाचा आत्तापर्यंत 24,000हून अधिक विद्यार्थ्यांनी लाभ घेतला आहे. संस्थेचे शिक्षण विभाग प्रमुख सुधीर कुमार गजभिये, सक्षमीकरण प्रकल्पाच्या व्यवस्थापक कांचन थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर राज्यांमध्ये शाळा सक्षमीकरण प्रकल्पाचे काम सुरू आहे. या प्रकल्पाअंतर्गत कर्जत तालुक्यातील दहिवली येथील जनता विद्यालय, गौरकामत येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय, खालापूर तालुक्यातील विवेकानंद विद्यामंदिर, वासरंगी येथील लोकमान्य टिळक माध्यमिक विद्यालय, लहुजी येथील जनता विद्यालय आणि धामोते येथील नेरळ विद्याभवन माध्यमिक विद्यालय या सहा शाळांमधील एकूण 949 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले.
नमस्कार, माझे नाव दीक्षा विकास पाटे. मी इयत्ता दहावी, तुकडी अ, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर, खालापूर या शाळेमध्ये शिकत आहे. लाईट ऑफ लाईट या संस्थेच्या माध्यमातून आनंद शाळा सक्षमीकरण हा उपक्रम गेल्या 3 वर्षापासून आमच्या शाळेत सुरू आहे. गेल्या 3 वर्षापासून मी या उपक्रमात सहभागी असते. यावर्षी आम्हाला आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यसुद्धा देण्यात आले आहे. त्या साहित्यांमध्ये एक बॅग, एक डझन वह्या, एक कंपास, एक आलेख वही अशा पद्धतीचे साहित्य दिले जातात व लाईट ऑफ लाईट या संस्थेच्या माध्यमातून महिन्यात आठवड्यातून एकदा व्हॅन येते. त्या व्हॅनमध्ये क्रोमबुक असतात आणि आम्हाला त्या क्रोमबुकवरून अभ्यास करता येतो. आणि लाईट ऑफ लाईट ही संस्था आमच्या शाळेत जर कोणता उपक्रम असेल तर त्यात सहभागी होऊन आम्हाला मार्गदर्शन आणि बक्षिसं देण्याचे कामसुद्धा करते. म्हणून मला लाईट ऑफ लाईट या संस्थेबद्दल अभिमान व आनंद वाटतो की लाईट ऑफ लाईट ही संस्था आम्हाला अभ्यासासाठी खूप खूप मदत करते. Thank you.
खत्म करता है, कृतज्ञता से प्रेम में वृद्धि आती है.
कृतज्ञता से मन शांत रहता है, कृतज्ञता दुःख को कम करता है. आज मी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उभा आहे. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी वेदांत पंडित भगत. आज मी कृतज्ञता व्यक्त करणार. कार्यशाळेमध्ये आम्हाला खूप साऱ्या गोष्टी लक्षात आल्या. आमच्या रोजच्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या गोष्टींवरती भर पडला. त्यामध्ये आम्हाला काही जबाबदाऱ्या व आमची भूमिका सांगण्यात आली. आपण समाजात कसं वागलं पाहिजे, राहिलं पाहिजे, आपण कुटुंबाचा सदस्य म्हणून कसं राहिलं पाहिजे, हे यात सांगितले गेले. कार्यशाळा जेव्हा सुरू करतात तेव्हा जणू काही असं वाटतं की संस्कार शिबिरच सुरू केलं आहे. त्यात आमचं कॉन्फिडन्स लेवल हाय करतात ते सांगून आमची करिअर डेव्हलपमेंट, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हे सर्व सांगितलं जातं. आज जो मी तुमच्यासमोर इथे उभा आहे, एवढा कॉन्फिडंटली बोलत आहे, ते फक्त कार्यशाळेमुळे. त्याहीच आमचा कॉन्फिडन्स लेवल हाय केलेला आहे. व लाईट ऑफ लाईट ही संस्था जेव्हा आमच्या आयुष्यात आली, त्यांनी जेव्हा आमचा हात धरला तो अजूनही सोडला नाही. त्यांनी आमचा जो ज्ञानाचा भंडार आमच्या डोक्यात टाकलेला आहे, त्यामुळे प्रगती होण्यात आता कोणीच आमचा हात धरू शकत नाही आहे.